माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी गिरीश महाजन यांच्यावर केलेला आरोप, त्या आरोपाच्या प्रत्युत्तर देताना गिरीश महाजन यांनी मारलेला घरचा टोला, आम्हाला तोंड उघडायला लावू नका, आपल्या घरात काय घडलंय आम्हाला माहिती आहे, तोंड दाखवायला जागा राहणार नाही, अशा शब्दांमध्ये एकनाथराव खडसेंना टोला मारलाय. तसाच एकनाथराव खडसे यांनी पुणे येथील I P S अधिकाऱ्या अधिकारी महिला संगे संबंध असल्याचं बोलल्याने जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ खळबळ झालीय. त्यामध्ये मंत्री गिरीश महाजन यांनी खडसेंना प्रत्युत्तर दिलं, सिद्ध करून दाखवावे, मी राजकारण सोडून देईल, मी पक्षात राहणार नाही. आता या दोन नेत्यांमध्ये जळगावमधील युद्ध पातळीवर जात आहे. याला शांत करणारा कुणी दिसत नाही. केंद्रातील राज्यातील मोठ्या नेत्यांनी भाग घ्यावा लागेल का, अशी परिस्थिती निर्माण केली आहे. कारण जवानीमध्ये जे घडलं आता म्हातारपणी कळलंय, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तरुणपणी काय केलं ते मंत्र्यांनी विसरून जायचं असतं, पण म्हातारपणी दोघे मंत्री एका वेळेच्या काड्या कोरत असतील तर त्यापेक्षा दुर्भाग्य काय. दोघेही नेते जळगाव जिल्ह्याची शान आहेत, म्हणून दोघांनीही असे विचित्र फालतू भाषण करून जनतेमध्ये नाराजगी पसरवू नये. कारण दोघी नेत्यांनी आज जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठा मान सन्मान मिळवलाय, म्हणून अशा फालतू गोष्टी काढून वातावरण खराब करणं हे योग्य नाही. आता याला कुठेतरी थांबावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.